नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी यंदा हमीभावाने कापूस विक्रीसाठी नोंदणी करावी लागणार आहे. तर नोंदणी करण्यासाठी CCIने एक नवीन ॲप लॉन्च केले आहे, ते म्हणजे कपास किसान ॲप. या ॲपवर शेतकऱ्यांना 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत नोंदणी करावी लागणार आहे. तर नोंदणी कशी करायची याची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर कापूस हमीभाव नोंदणीसाठी सर्वात अगोदर प्ले स्टोअरमधून कपास किसान ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. तर ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. ओपन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने ॲप ओपन होईल. सर्वात अगोदर तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर जनरेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर 4 अंकी OTP send केला जाईल, तो इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करायचं आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. पुढे इथे रजिस्ट्रेशन नंबर तुमचा रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर इथे जनरेट होईल. तर सर्वात अगोदर सिलेक्ट टायटल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मिस्टर मिसेस जे असेल ते टायटल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर farmer name as per Aadhaar, शेतकऱ्याचं आधारनुसार नाव इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर खाली वडिलांचं आधारनुसार नाव एंटर करायचं आहे. पुढे select gender, male female gender इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमची जन्मतारीख इथे सिलेक्ट करायची. पुढे सिलेक्ट कॅटेगरी, सिलेक्ट कास्ट, तुमचं जात इथे सिलेक्ट करायची, OBC general जी असेल ती. त्यानंतर आधार नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर इथे ॲटोमॅटिक शो होईल. त्यानंतर खाली रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये तुमचा संपूर्ण पत्ता इथे टाकायचा आहे.
पत्ता टाकल्यानंतर खाली लँड डिटेल्स, लँड डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर मंडल म्हणजे तुमचा तालुका इथे निवडायचा आहे. त्यानंतर सिलेक्ट विलेजमध्ये तुमचं गावाचं नाव इथे निवडायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट मार्केट, तुम्ही कोणत्या मार्केटला माल विकणार आहेत ते मार्केट इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट फार्मर टाईप, यामध्ये तुम्ही स्वतःची जमीन असेल तर ऑनर फार्मर सिलेक्ट करू शकता आणि भाडेतत्वावर जमीन घेतली असेल तर टेनंट फार्मर या पर्यायावरती क्लिक करू शकता. त्यानंतर खाली तुमचा 7/12 गट क्रमांक इथे टाकायचा आहे. पुढे इथे गट क्रमांकाचा जो अ ब क ड उपविभाग असेल 1 2 3 तो टाकायचा आहे. त्यानंतर खाता क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. पुढे सिलेक्ट मेजर टाईपमध्ये तुम्हाला जमीन एकरमध्ये टाकायची असेल तर एकर हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता आणि हेक्टरमध्ये टाकायची असेल तर हेक्टर हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो, इथे एकरमध्ये आपण टाकणार आहोत, हेक्टरनुसार सुद्धा तुम्ही टाकू शकता. ते 4 एकर आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यापैकी कॉटन लँड इन एरिया म्हणजे कपाशीचं लागवड क्षेत्र किती आहे त्या पूर्ण क्षेत्रापैकी क्षेत्र टाकायचं आहे, कापूस लागवड क्षेत्र इथे 2 एकर आपण टाकलेलं आहे. नंतर खाली ट्रॅडिशनल क्रॉप आहे का HDPS crop आहे का देसी कॉटन आहे. ट्रॅडिशनल क्रॉप म्हणजे पारंपरिक पद्धतीने लागवड केली का, HDPCS म्हणजे सघन पद्धतीने लागवड, त्यानंतर देसी कॉटन लागवड केली आहे का. इथे आपण 1-1 एकर एक ट्रॅडिशनल क्रॉप आणि देसी कॉटन 1 एकर अशा पद्धतीने ऑप्शन निवडत आहोत. त्यानंतर खाली तुम्हाला इथे आधार कार्ड आणि फार्मर शेतकऱ्याचा फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. 2 फोटो इथे अपलोड करायचे. इथे गॅलरीतून पण निवडू शकता आणि फोटो पण काढू शकता. सर्वात अगोदर शेतकऱ्याचा फोटो आणि त्यानंतर एक आधार कार्डचा फोटो, तुम्हाला 2 फोटो इथे अपलोड करायचे.
फोटो अपलोड झाल्यानंतर खाली अपलोड डॉक्युमेंट इथे तुम्हाला 7/12 उतारा तुमचा अपलोड करायचा आहे. नंतर शेवटी तुम्हाला सबमिट रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट रजिस्ट्रेशन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन इथे कंप्लीट होईल आणि तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर इथे जनरेट होईल. मित्रांनो, हे रजिस्ट्रेशन ॲप्रुव्हलसाठी पेंडिंग राहील. ॲप्रुव्हल मिळाल्यानंतर तुम्हाला इथे पुढची प्रोसेस करता येणार आहे. त्यानंतर ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि बाणाच्या आयकॉनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमचं जेव्हा रजिस्ट्रेशन ॲप्रूव्ह होईल तेव्हा तुम्ही इथे बुक अ स्लॉट या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही इथे तुमची कापसाची बुकिंग तुम्हाला करायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही ॲप्रुव्हलमुळे इथे बुकिंग करता येत नाही. पुढे जसं सरकारकडून रजिस्ट्रेशन ॲप्रुव्हल करण्यात येईल त्यावर आपण बुकिंग स्लॉट या कशा पद्धतीने करायचा यावर एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, माहिती आवडल्या असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.